नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत पावसाळ्यातील एक दिवस या विषयावर अप्रतिम मराठी निबंध. पावसाळ्यातील एक दिवस. माझ्या आठवणीतील पावसाळी दिवस खूपच अविस्मरणीय आहे. सकाळीच उठल्यावर आकाश काळेकुट्ट ढगांनी भरून गेलेले होते. वातावरणात एक गारवा होता आणि हवेत मातीचा गंध पसरला होता. पावसाच्या सरी येतील अशी चिन्हे होती. सकाळी शाळेत जाताना छत्री घेऊन निघालो. थोडे अंतर पार केल्यावर पावसाने अचानक जोर धरला. रस्त्यावरचे लोक पळत सुटले. काहींनी आडोसा शोधला तर काहींनी छत्र्या उघडल्या. पावसाच्या थेंबांचा टपटप असा आवाज येत होता. रस्त्यावरून ओघळणारे पाणी, गटारातून वाहणारे पाणी आणि त्या पाण्यातून चालणाऱ्या लोकांचे दृश्य पाहून मन प्रसन्न झाले. शाळेत पोचल्यानंतरही पाऊस काही कमी होईना. वर्गातील खिडक्यांमधून बाहेर पाहताना हिरवळ, झाडे आणि झोपड्या यांवर पावसाचे थेंब कोसळताना पाहणे हा एक वेगळाच आनंद होता. शिक्षकांनी शिकवताना देखील पावसाच्या आवाजामुळे मध्येच थांबावे लागत होते. पावसाच्या सरींनी संपूर्ण परिसराला एका शांत आणि आल्हाददायक वातावरणात गुंडाळले होते. दुपारी शाळा सुटल्यावर मैत्रिणींसोबत पावसात भिजत घरी जायचे ठरवले.
पावसात भिजण्याचा आनंद काही औरच असतो. रस्त्यावरील पाण्यात पाय ठेवून चालताना चिखलाचे तुषार उडणे, एकमेकांवर पाणी शिंपडणे यामध्ये बालपणाचा उत्साह आणि आनंद होता. घरी पोचल्यानंतर आईने गरमागरम वडे आणि चहा दिला. पावसात भिजून आल्यानंतर गरम पदार्थाचा स्वाद घेणे म्हणजे सुखाचे परिसीमा वाटते. संध्याकाळी पाऊस थोडा ओसरला आणि मी घराच्या गच्चीवर जाऊन ताज्या हवेत श्वास घेतला. संपूर्ण परिसर पावसाने धुतला गेला होता. झाडांची पाने धुवून स्वच्छ आणि ताजीतवानी दिसत होती. आकाशात इंद्रधनुष्य उगवले होते. ते दृश्य पाहून मन मोहून टाकणारे होते. पावसाळ्यातील हा एक दिवस मला नेहमीच लक्षात राहील. निसर्गाच्या सानिध्यात आणि पावसाच्या सरींमध्ये अनुभवलेला हा दिवस जीवनातील गोड आठवण म्हणून सदैव मनात राहील. पावसाळा केवळ ऋतू नसून तो आपल्याला जीवनातील आनंदाचे, ताजेपणाचे आणि निसर्गाच्या समीपतेचे महत्त्व पटवतो. पावसाच्या सरींनी आकाश झाकले, पावसाच्या सरींनी आकाश झाकले, धरतीने हिरवे वस्त्र परिधान केले. अवघ्या निसर्गाने गाणं गायलं. पावसातला हा दिवस मनात साठवून राहिला, मनात साठवून राहिला. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.